akluj निरा नदीच्या पात्रात दोन तरुणांचा बुडून मृत्यू. akluj येथे नवरात्राच्या पूर्वसंध्येला एक दुर्दैवी घटना घडली असून नवरात्रानिमित्त कपडे धुण्यासाठी गेलेले दोन तरुण नीरा नदीच्या पाण्यात उतरले, परंतु त्यांना पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने त्या दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. एकाचा मृतदेह सापडला असून दुसऱ्याचा मृतदेह शोधण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याची माहिती मिळाली आहे. akluj पोलीस स्टेशन, akluj नगर परिषद व आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सदस्य स्थानिक मच्छीमार कोळी बांधवांच्या मदतीने या मृतदेहाचा शोध घेत आहेत. बुडालेल्या युवकांपैकी एका जाधव नावाच्या युवकाचा मृतदेह सापडला असून वाडेकर नावाच्या युवकाचा मृतदेह हाती लागलेला नाही. रात्री नऊ वाजेपर्यंत शोधकार्य चालू आहे. या घटनेमुळे नीरा नदीच्या पात्रात काही दिवसापूर्वी नरसिंगपूर संगम येथे गणपती विसर्जनासाठी गेलेल्या युवकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आज या घटनेमुळे शोक व्यक्त करण्यात येत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.